खडकवाडी तालुका आंबेगाव येथील खुडा वस्ती येथे दिवसाढवळ्या घरफोडीची घटना घडली असून चोरट्यांनी बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून कपाटातील दोन तोळ्याचे दागिने व रोख तीन हजार रुपये रक्कम चोरून नेली आहे. ही घटना दिनांक पाच रोजी दुपारी दोन अडीच वाजल्याच्या दरम्यान घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की खडकवाडी तालुका आंबेगाव येथील खुडा वस्ती येथे रभाजी भाऊसाहेब सुक्रे हे शेतकरी कुटुंब राहत असून दिनांक पाच रोजी ते सकाळीच घरापासून दोनशे मीटर अंतरावर असलेल्या शेतात कांद्याच्या पिशव्या भरण्यासाठी गेले होते. दुपारी रभाजी सुक्रे यांचा मुलगा पाणी पिण्यासाठी घरी आला असता त्याला घरात चोरी झाल्याचे समजले. अज्ञात चोरट्यांनी रभाजी सुक्रे यांच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करत कपाटातील दोन तोळ्याचे दागिने व रोख तीन हजार रुपये रक्कम चोरून नेली आहे. घटनेची माहिती कळताच पारगाव पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे. पुढील तपास पारगाव पोलीस करत आहे. दरम्यान दिवसाढवळ्या घडलेल्या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून गावात वाडीवस्तीवर राहणाऱ्या नागरिकांनी जागृत राहावे असे आवाहन पारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे यांनी केले आहे.
आज आज दुपारी दोन वाजता या ठिकाणी खुडावस्ती खडकवाडी या ठिकाणी रबाजी भाऊसाहेब सुक्रे यांची या ठिकाणी दुपारी कुलूप तोडून चोरी झाली आणि या ठिकाणी हे सगळं तोडलंय. हे सगळं तोडून या ठिकाणी त्यांचे दोन तोळ्याचे डाग आणि तीन हजार रुपये या ठिकाणी चोरट्यांनी चोरून नेले. आणि हे कुलूप आता तुम्ही पाहताय, हे कुलूप तोडून या ठिकाणी त्यांची चोरी झाली. ते बाजूलाच दोनशे मीटर अंतरावरती वखारीमध्ये कांदे भरण्याचं काम करत होते. सगळे कुटुंब त्या ठिकाणी कांदा भरत होते आणि ज्या वेळेला तहान लागली, पाणी प्यायला पोपट सुक्रे त्यांचा मुलगा या ठिकाणी आला, त्यावेळेला पाहिलं तर या ठिकाणी चोरी झालेलं त्याला आढळून आलं. त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे की आपण दुपारी घराच्या पासून बाजूला जात असताना नेहमी लक्ष द्या, कारण की आज तुम्ही पाहिले दोन तोळ्याचे डाग चोरी झाल्याच्यानंतर शेतकरी आधीच या ठिकाणी मेटाकुटीला आलेला आहे, कांद्याला बाजारभाव नाही आणि तेच कांदे भरण्यासाठी शेतकरी त्या ठिकाणी गेले होते आणि त्यांची या ठिकाणी चोरी झाली. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण शेतापासून घर जर बाजूला असेल तर घर लावून त्या ठिकाणी कुठं जाऊ नका. कृपया करून सगळ्यांना ही विनंती आहे.